हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर प्रेमाचा प्रवास या दुसऱ्या भागाचं नाव आहे अनपेक्षित वादळ. दारासमोर उभे असलेले सियाचे वडील कुलकर्णी साहेब कठोर नजरेने आरवकडे बघत होते. तू कोण आहेस? त्यांचा आवाज थंडगार होता. आरव काही बोलण्याआधीच सिया घाबरत म्हणाली, बाबा, हा माझा क्लासमेट आहे. मला सोडायला आला होता. क्षणभर घरात शांतता पसरली. पावसाचे थेंब अजूनही गच्चीवर आपटत होते. कुलकर्णी साहेबांनी आरवकडे एक कटाक्ष टाकला आणि दार बंद करत म्हणाले, सिया, आत ये. उगीच मैत्रीतून पुढे काही वाढू नये. दार बंद झालं, पण आरवच्या मनावर ठसठशीत ठसा उमटला. तो थोडा वेळ तिथेच उभा राहिला, मग हळूहळू पावसात चालत निघून गेला. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये सिया आरवला भेटली. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचा भाव होता. काल बाबांनी जरा जास्तच बोलला. तुला वाईट वाटलं ना? आरव हसत म्हणाला, नाही. खरं सांगायचं तर मला तुझी काळजी जास्त वाटली. तू ठीक आहेस ना, एवढंच मला महत्त्वाचं आहे. सियाच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. तिच्या मनात पहिल्यांदा एक भावना उमलली, हा मुलगा वेगळा आहे. त्या दिवशी संध्याकाळी कॅम्पस गार्डनमध्ये मित्रमैत्रिणी जमले होते. काव्या नेहमीसारखी गप्पा मारत होती, पण तिचं लक्ष सतत आरवकडेच होतं. आरव, आज संध्याकाळी कॅफेत येशील? मला एक सरप्राईज द्यायचा आहे. काव्याने उत्साहाने आरवला विचारलं. आरव काहीच बोलला नाही. त्याची नजर सियावर होती. सियाने मात्र तोंडावर हसू ठेवलं, पण मनात कुठेतरी अस्वस्थता पसरली. रात्र झाली. सिया आपल्या खोलीत बसून वहीत काहीतरी लिहीत होती. तिच्या डायरीतल्या शब्दांनी तिच्या मनातलं गुपित उघड केलं. तो फक्त क्लासमेट नाही, त्याच्याशिवाय दिवस अधुरे वाटतात. पण बाबांच्या नजरेत हा गुन्हा ठरेल का? खिडकीबाहेरचा वारा जोरात वाहत होता, जणू तिच्या मनातील वादळाचं प्रतिबिंब होतं.
दरम्यान आरव एकटा रस्त्यावर चालत होता. काव्याचा मेसेज फोनवर चमकत होता, तुझी वाट बघतेय. पण त्याच्या मनात फक्त एकच चेहरा होता, सियाचा. त्याचवेळी एका अनोळखी गाडीने आरवजवळ ब्रेक लावला. गाडीची काच खाली झाली आणि समोर समीर दिसला, आरवचा मोठा भाऊ. आरव, इथे काय करतोयस? घरी येणार नाहीस का? की पुन्हा एखाद्या नवीन त्रासात अडकतोयस? आरव स्तब्ध झाला. भाऊच्या डोळ्यांत काहीतरी रहस्यमय चमक होती, जणू पुढे येणाऱ्या वादळाची चाहूल. आरवच्या आयुष्यातील हा समीर कोणते रहस्य घेऊन आला आहे आणि सियाच्या मनातील भाव तिच्या आयुष्याला कोणत्या वळणावर नेतील, हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग नक्की बघा. आणि हा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. पुढचा भाग बघायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.